आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला आहे. चंदगडवाले गोव्यात काही मिनिटातच पोहोचणार आहेत असा महामार्ग, 90,000 कोटींचा महामार्ग आपण तयार करत आहोत, हे विधान आहे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचं. काल नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांच्या प्रचाराची सांगता झाली. Kolhapur मधील चंदगड तालुक्यात कालच्या प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं. आता या विधानावरून राज्यातलं राजकारण आणखी एका नव्या टप्प्यावर जाणार आहे. कारण प्रचारसभेत ज्या शक्तीपीठ महामार्गाचा मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला आणि तो पूर्ण करणार असा शब्दही दिला, त्या शक्तीपीठ महामार्गाला राज्यातून मोठा विरोध होत आहे. हा विरोध विशेषतः Kolhapur जिल्ह्यातून होत आहे. काही दिवसांपूर्वी या महामार्गाला विरोध म्हणून पश्चिम महाराष्ट्रात मोठमोठी आंदोलनं झाली होती. या आंदोलनामध्ये माजी खासदार राजू शेट्टी, आमदार Satej Patil आणि इतक्या राजकीय नेत्यांनी विरोध केला होता. पण Kolhapur जिल्ह्यातून फक्त विरोधात असणाऱ्या नेत्यांनीच या प्रकल्पाला विरोध केलेला नाही. मंत्री hasainmushrif, मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सुद्धा या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. त्यामुळं मागचे काही दिवस पश्चिम महाराष्ट्रात या प्रकल्पाविषयी कोणतीही चर्चा झालेली नव्हती. पण काल मुख्यमंत्र्यांनी प्रचारसभेत हा महामार्ग होणारच असं आश्वासन दिल्यानं नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकानंतर राज्यात या महामार्गाविषयी संघर्ष अजूनच वाढणार आहे. विशेषतः आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांवेळी हा मुद्दा पुन्हा एकदा राज्यात नक्कीच गाजणार आहे. नक्की काय घडलं कालच्या सभेत आणि या महामार्गावरून संघर्ष अजून कसा पेटणार आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार योजना, स्मार्ट सिटी प्रोजेक्ट हे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत. आता या ड्रीम प्रोजेक्ट्समध्ये आणखी एका ड्रीम प्रोजेक्टची भर पडली आहे, शक्तीपीठ महामार्ग. तब्बल 90,000 कोटींचा शक्तीपीठ महामार्ग. हा महामार्ग साधारण 800 किलोमीटरचा महामार्ग आहे. हा महामार्ग विदर्भाला थेट गोव्याशी जोडणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असणार आहे. तसेच 26 ठिकाणी इंटरचेंज, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग असणार आहेत. हा महामार्ग विदर्भातून वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन गोव्यापर्यंत जाईल. संपूर्ण महामार्ग ग्रीनफील्ड कॉरिडॉर आहे, म्हणजे जुना रस्ता सुधारण्याऐवजी नवा रस्ता बांधला जाणार आहे. हा महामार्ग राज्यातल्या 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. त्यात वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, Kolhapur आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे असतील. पुढे हा महामार्ग कोकण एक्सप्रेसवेशी जोडला जाणार आहे. नांदेडमधील माहूरगडची रेणुका माता, धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी माता आणि Kolhapur ची महालक्ष्मी माता या 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडला जाणार असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव पडलं आहे. या 3 शक्तिपीठांशिवाय पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, औंढा नागनाथ आणि परळी वैद्यनाथ हे ज्योतिर्लिंगसुद्धा या मार्गात येणार आहेत. हा महामार्ग केवळ प्रवास कमी करणार नाही, त्याबरोबर धार्मिक पर्यटन, तीर्थयात्रा, मालवाहतूक, पश्चिम महाराष्ट्र व विदर्भ, मराठवाडा यांचे आर्थिक व सांस्कृतिक संपर्क वाढवेल. सध्या विदर्भातून गोव्याला जाण्यासाठी साधारण 18 तास लागतात, पण या महामार्गामुळे हे अंतर आता फक्त 8 तासांवर येणार आहे. या महामार्गासाठी सुमारे 8,000 हेक्टर जमीन भूसंपादनासाठी लागणार आहे.
विदर्भात आणि मराठवाड्यात या महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आली आहे. जून 2025मध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळानं या प्रकल्पासाठी 20,000 कोटी रुपये भूसंपादन आणि प्रारंभिक कामासाठी मंजूर केले आहेत. पण या महामार्गाचं खरं घोडं Kolhapur जिल्ह्यात अडलं आहे. Kolhapur जिल्ह्यात अनेक जमीन मालकांनी आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी या महामार्गासाठी देण्यास नकार दिला आहे. या महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात जमीन लागणार आहे आणि यात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्या शेतकऱ्यांना जमीन गेल्यानंतर बेरोजगार होण्याची भीती आहे. तसेच शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरकार जमिनीच्या मोबदल्यात जो पैसा देत आहे तो कमी आहे. त्यामुळं हा महामार्ग जेव्हा घोषित झाला तेव्हा त्याला पश्चिम महाराष्ट्रातून खूपच विरोध झाला. 1 जुलैला कृषी दिनानिमित्त राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. पण हे एकच आंदोलन या महामार्गासाठी झालेले नाही. या महामार्गाला विरोध म्हणून पश्चिम महाराष्ट्रात रोज कुठे ना कुठे आंदोलन होत आहे. या महामार्गाला हातकणंगल्याचे माजी खासदार राजू शेट्टी, आमदार Satej Patil यांनी मोठा विरोध केला आहे. पण विरोधकांनीच याला विरोध केला असं नाही आहे. सत्ताधारी नेत्यांनी सुद्धा या महामार्गाला खूप मोठा विरोध केला आहे. यात मंत्री आणि भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर, मंत्री आणि कागलचे आमदार hasainmushrif यांनी सुद्धा या महामार्गाला मोठा विरोध केला आहे. मधल्या काळात शेतकरी आणि जमीन मालकांचा विरोध इतका वाढला की शेवटी या महामार्गाचा मार्गही बदलण्यात आला. पुढे या महामार्गातून शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल आणि भुदरगड या तालुक्यांना वगळण्यात आलं. या तालुक्यांऐवजी चंदगड तालुक्यातून हा महामार्ग पुढे नेण्याचा प्रस्ताव आला. पण आता चंदगड तालुक्यातून सुद्धा या महामार्गाला मोठा विरोध होत आहे. चंदगडचे सध्याचे आमदार शिवाजी पाटील आहेत. ते अपक्ष म्हणून निवडून आलेले आमदार आहेत, पण त्यांनी या महामार्गाला समर्थन दिलं आहे. 1 नोव्हेंबरला चंदगडमध्ये प्रचारासाठी आले देवेंद्र फडणवीस यांनी हा महामार्ग चंदगडमधून जाणारच असं सांगितलं आहे. त्यामुळं थेट मुख्यमंत्र्यांनीच विधान केल्यानं आगामी काळात या महामार्गाचा संघर्ष अजूनच पेटणार आहे. हा महामार्ग म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा अजून एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. समृद्धी महामार्ग या त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टला सुद्धा राज्यातून खूप मोठा विरोध झाला होता, पण पुढे त्यांनी हा महामार्ग पूर्ण केलाच. पण शक्तीपीठ महामार्गाचा विषय जरा मोठाच आहे. त्यात शेतकरी आणि जमीन मालकांचं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्राला डायरेक्ट कनेक्ट होईल असे अनेक रस्ते आहेत. मग एवढे रस्ते असताना या महामार्गाचा विनाकारण हट्ट धरला जात आहे. अनेक तालुके वगळून सुद्धा सत्ताधारी हा महामार्ग करण्यावरच ठाम आहेत. यात पुढे जाऊन वगळलेले तालुके पुन्हा एकदा या मार्गात सामील केले जाऊ शकतात. त्यामुळे थेट मुख्यमंत्र्यांनी सभेतच आश्वासन दिल्यानं आगामी काळात हा संघर्ष अजूनच पेटणार आहे. प्रचारसभेत त्यांनी सांगितलं की हा महामार्ग चंदगडला वळून पूर्ण करणारच. पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. आता या निवडणुकांमध्ये शक्तीपीठ महामार्गाचा विषय चांगलाच मोठा गाजणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना आयतं कुलीदच त्यांच्या हातात दिलेला आहे. तर दुसरीकडं माजी खासदार यांनी लगेचच देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस हा महामार्गाचा विनाकारण अट्टहास धरत असल्याचं त्यांनी सांगितलं.
तसेच हा महामार्ग पूर्ण करण्याचं त्यांचं स्वप्न दिवास्वप्नच राहील असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच शक्तीपीठ संघर्ष समितीचे गिरीश फोंडे यांनीसुद्धा फडणवीसांना विरोध केला आहे. मुख्यमंत्र्यांचा महामार्ग रेटण्याचा प्रयत्न आम्ही कोणत्याही परिस्थितीत हाणून पाडणार असं त्यांनी सांगितलं आहे. आगामी काळात राजू शेट्टी आणि Satej Patil या मार्गाला मोठा विरोध करू शकतात, पण या महामार्गाला खासदार धनंजय महाडिक यांनी समर्थन दिलं आहे. तसेच त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मेळावे घेऊन त्यांनी या महामार्गाला समर्थन दिलं आहे. त्यामुळं आगामी काळात Satej Patil आणि धनंजय महाडिक यांच्यात या महामार्गावरून पुन्हा एकदा संघर्ष होणार आहे. आता महाडिक आणि पाटील घराण्यात संघर्ष म्हटल्यावर संपूर्ण राज्याचं त्याकडे लक्ष जाणारच. आता यावर मुख्यमंत्री कोणती भूमिका घेतात आणि महाडिक पाटील घराण्यात किती मोठा संघर्ष पेटणार हे आगामी काळात कळेलच. पण या महामार्गानं पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण आणि आगामी निवडणुका कोणत्या दिशेने जाणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांचा हा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होईल की नाही? विरोधक हा प्रोजेक्ट हाणून पाडतील का? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.